Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
वडवलीतील शांत निरागस निसर्ग फार्म हाऊस वन डे पिकनिकसाठी उत्तम ठिकाण. स्वस्तात मस्त पिकनिकसाठीची जागा. शाकाहारी मांसाहारी जेवणाचा उत्तम बेत. भिवपुरी रेल्वे स्टेशनपासून अगदी जवळच. मुंबई पुण्याच्या धावपळीतून काही क्षण निवांत घालवावे, परीक्षांच्या तणावातून आपल्या मुलांना बाहेर काढावे, पण नोकरी व्यवसायामुळे कुठे जाता येत नाही, तर अशा परिस्थितीत कर्जत तालुक्यातील वडवली येथील निसर्ग फार्म हाऊस हे एक उत्तम पर्याय ठरत आहे. कर्जत मुंबई लोकल रेल्वे मार्गावरील भू भिवपुरी रेल्वे स्टेशनपासून फक्त तीन किलोमीटर तर कर्जत स्टेशनपासून दहा किलोमीटर लांब हे ठिकाण असून निसर्गाच्या सानिध्यात वसलेले आहे. हे फार्म हाऊस वन डे पिकनिकसाठी एक उत्तम ठिकाण आहे. नावाप्रमाणेच या ठिकाणी चहूबाजूला वृक्षवल्ली पसरली आहे. फळांचा राजा आंब्याची हिरवीगार झाडे सोबतच सिल्वर ओक, कॉफी, चिकू, नारळ, ब्लॅक पेपर आदी उंचच उंच वाढलेल्या झाडांनी संपूर्ण परिसर व्यापला आहे. या ठिकाणी वाढदिवस, लग्न समारंभासह लहान मोठे कार्यक्रम साजरे करण्यासाठी पुरेशी जागा उपलब्ध आहे. सोयी सुविधा युक्त बारा रूम असून दहा पंधरा जणांना एकाच ठिकाणी रात्र घालवता येते अशी सोय करण्यात येत आहे. स्वच्छता, पुरेसे पाणी, इन्व्हर्टर, सीसीटीव्ही कॅमेरे यांसह शाकाहारी व मांसाहारी जेवणाची उत्तम सोय आहे. अलिशान किचन असल्यामुळे एकाच वेळी शंभर ते दीडशे लोकांचे जेवण पुरवण्याची सुविधा उपलब्ध आहे. एकत्र बसून जेवण करण्यासाठी पुरेशी जागा येथे उपलब्ध आहे. दोन हजार बारामध्ये सुरू झालेल्या या शांत निरागस निसर्ग फार्म हाऊसला आतापर्यंत हजारो पर्यटकांनी भेट दिली आहे. या फार्म हाऊसमध्ये बारा रूम असून दोन स्विमिंग पूल आहेत. लहान मुलांना पाण्यात डुबण्याचा मनसोक्त आनंद घेता येता यासाठी एक लहान स्विमिंग पूल देखील बनवण्यात आला आहे. सोबतच लहान मुलांसाठी झुला, इनडोअर व आउटडोअर गेम ज्यात pool table, chess, carrom, badminton, volleyball, cricket आदी खेळ खेळता येतात. यासोबतच असह्य उकाड्यापासून सुटका करून घेण्यासाठी रेन डान्सचाही आनंद घेता येईल. येथील जेवणाची मज्जा तर वेगळीच आहे. अनलिमिटेड बुफे पद्धतीचे अस्सल कोकणी, मालवणी, आगरी, मराठा जेवणाने मन तृप्त होईल. साडेतीन एकरातील दोन एकर जागेवर फार्म हाऊस आहे, तर उर्वरित जागेत झाडाझुडपांमुळे जंगलात फिरल्याचा फील घेता येतो. तसेच काही पक्षी, ससे व मोठा फिश पॉट असून त्यात विविध जातीचे रंगीबेरंगी मासे आहेत.